सर लोकसभेचे काल निवडणूक संपन्न झाली ही तुम्ही दोन महिने अथक परिश्रम घेऊन सांग्यार तसेच तुम्हाला आणि जबाबदारी कुंकळी मतदारसंघाची दिली सांग्यार एटी टू तसेच कुंकळी सेवेंटी टू पर्सेंट वोटींग जातले असा कशे वोटींग हे पळयत जाल्यार सांग्यार तर पळयत जाल्यार भरपूर वोटींग जाला अशें दिसता हे किती असतं पर्सेंटेज मार्जिन भारतीय जनता पार्टी सांगे मतदारसंघात गेले दोन महिने आम्ही कष्ट घेताले त्याच्या पहिली भारतीय जनता पार्टी व खच्या केन्नाय निवडणूक जर जरी तयारी असता तयारी असली म्हणून आम्ही शेवटच्या टप्प्या भीतर जी आघाडी घेता पण नी तो आमका एक म्हणजे पॉझिटिव्ह अप्रोच की कि कितली तयारी असली जाल्यार शेवटच्या निवडणुकीच्या काळात भीत आम्ही रातीस एक करून करतात मेहनत करतात गेले दोन महिने आम्ही कष्ट केले त्याचे फळ निश्चितच बरे गोड असले आणि पल्लवी डंपो आज मला दिसता पन्नास साठ हजाराच्या वयर मताधिक्य घेऊन निवडून येतली आमच्या सांग्या भितर म्हणजे बरे पैकी हे झाले असं म्हणजे कावरे पंचायत जी ती नव्वद टक्क्याच्या वयर मतदान झाले असा म्हणजे फक्त नगरपालिका भितर ज्या मायनोरिटी मॅनॉरिटी ती थोडेशे कमी मतदान झाले म्हणून आमची ॲवरेज एखादे वेळेस देऊली पण पंचायत क्षेत्रांनी नेत्रावळी पंचायत नव्वद नव्वद टक्के भाटी पंचायतीन भितर एटी एट पर्सेंट असे खूप बरे मतदान झाले आहे वाडीव मतदान जे आमकां लाभदायक असा म्हणजे म्हणजे सांगे मतदारसंघातल्या निश्चितच वेळार धा हजारा पेक्षा चड लीड मेळटली दुसरी गोष्ट आसा कुंकळी गावां भितर म्हणजे कुंकळे भितर तसो मतदारसंघ आमच्या एकच पूण ताज्या पण त्याच्यानंतर आम्हाला भितर मद, म्हणजे नेटवर्क कमी जाल्लें ती मरगळ झटकून आम्ही परत एक फावटी टीम बिल्ड केली आणि मोठ्या नेटान थी प्रचारही केलो आणि फक्त शेवटचे दहा दीस प्रभारीपण माझेकडे आले आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमधी एक नवो उत्साह जालो आणि मला दिसता की बरेपैकी आम्ही फाट फायट थी दिल्ली आसा आम्ही बरोबरीन येऊपासारखी ताकद आम्ही निर्माण केली आसा आम्ही जे सामके तळाक आशिल्ले ते परत एक फावटी सगळे कार्यकर्त्यांच्या श्रमान मेहनतीन जिद्दीन आम्ही बरोबरीक साधपचे हे करतात खची मेळपाक शकता अशा प्रकारचे वातावरण सगळे लोक उलय हे दोन्ही भितर आम्ही जे काम केले आसा त्याचे फळ निश्चितच आमच्या भारतीय जनता पार्टीक मेळटले त्याशिवाय अनेक दुसऱ्या मतदारसंघांनी म्हाका एक दोन दिस वचपाची संधी मेळ्ळी म्हणजे पार्टीन संघटनेचे संघट संघटन काम दिले तातुनही केले असा फॉर एक्झाम्पल काणकोण असलेले किंवा मर्मुगो वास्को बाकीचे जे मतदारसंघ असतात त्या प्रत्येक बुथाचे वचंदी मेळी आणि ओवर पहिले जर जायत एक बरी भारतीय जनता पार्टीक असा बघा सांग्यार जे तुमचे काम पण लोकांनी इतकं प्रतिसाद दिसता म्हणजे शंभर टक्के मतदान जाऊ हे एकमेंट आसा हांवें तीन बुथ टार्गेट केले आणि पयलीं अनाऊन्स करूनय केले एक मानगाळ एक आमचं सळजिणी आणि दुसरा कल्ला काजूगट्टो सो आम्ही कल्ला सळजिणी भागां भितर तिनाकच आमचे टार्गेट अचीव केले हा प्रत्यक्षात उभं ही मॉनिटर म्हणजे काल दिसभर सगळे विकुरलेले जे कार्यकर्ते असतात तांकां घेतले कार्यकर्ते किंवा मतदार आसात तांकां हाडले म्हणजे एक शंबर टक्के मतदान आम्ही तीन बुतांचे ॲक्च्युली करून हाडिल्ले आसा पूण ते कांय तांत्रिक कारणाक लागून काजूगट्टो कल्ला कल्ला या भितर म्हणजे जा दोघ जण भाग गेले दोग दोन डेथ आनी म्हणजे तीग जण एक प्रेगनंट वुमन अशा तर पांच मतां उरलीं जे ॲक्च्युली आसात ती एबसेंट मार्क करपाक मेळात अदरवायज जे ॲक्सेसिबल असतात तितके लोक ह्या मतदानाक आले जे ह्या देशांत भितर ना त्या लोकांचे मतदान झालं ना म्हणजे पहिले सुरुवातीक मार्क करपाचे एबसेंटी ते झाली ना म्हणून आमकां तांत्रिक दृष्टिकोनातल्या तो जरी झाला ना जाल्यार तीन बूथ आमचे हंड्रेड पर्संट म्हणपाक येता आणि हे तिन्ही बूथ असतात ते आदिवासी एस टी भितर म्हणजे डोंगराळ भागांत जे कनेक्टेड दुसरे दुसरेकडच्या कर्नाटका लागतं भागान भागांड डोंगराळ तुमकां पळोवपाक गेल्यार काल मतदान जाल्लें झाले असा तांकां अजून पर्यंत जश्यो सुविधा मिळप कठिनाय जाता तो जा तुमी तांकां कितले प्रोमीस केलेले असा निश्चीत ताणें हंड्रेड पर्संट दिला म्हणटकच आमकां हंड्रेड पर्संट दिवचे पडटले आणि हो विश्वास किया लागून असा की नरेंद्र जे मोदीचे प्राइम मिनिस्टर म्हणून काम आसा तसेच आमचे डॉक्टर प्रमोद सावंत हांचे लोक विश्वास दोरतात माझ्या कार्याची पद्धत एक वेगळी आता हा जे काम फाटी लागता ते काम करून वो विश्वास आसा आम्ही साळजिणी रस्त्या व्हिलाप वाइल्ड लाइफ सेंचुरी असे फॉरेस्ट एरिया असली तरी असताना सगळी फॉरेस्टाची ऑब्जेक्शन असतनही आम्ही रस्ता शाळजिणीत पाव शकले तो लोकांक एक विश्वास निर्माण झाला आम्ही लाईट पावली आम्ही मानगाळ म्हणता त्या गावां हा जेव्हा जिल्हा पंचायत आशिल् त्या वेळात फॉरेस्टाचे सगळे ऑप्शन फॉरेस्टेकडच्या का, काळ रस्तो परत तोडून उडयताले आम्ही केले दोन फावटी आम्ही रस्तो केला आणि दोन फावटी ताणे मोडलो त्याच्या नंतरही हा जिद्दीन तो रस्तो केला म्हणजे फॉरेस्टाच्या ह्या ऑब्जेक्शनाच्या भारत वचून काम करता हे लोकांना पटलेले आज आम्ही काजूकट्टो कल्ला गावां भीत साधारण वीस कोटी मोडून आम्ही रस्त्या निर्माण करतात दोन विलेजी दोन जे हिलटॉप विलेजीस असतात वीस कोटी एकशे चौद्याऐंशी मतां खातीर म्हणजे <laughs> तुम्ही पळयतले की सरकार पळत असताना थंय कितले लोक राहतात ते पळयना त्या लोकांची सुविधा निर्माण जाय त्या दा लोकांना जाय तांकां शिफ्ट जवळपास जायना दा म्हणून करता म्हणून व प्रचंड असो विश्वास आपल्याला दाखल असा काजूर या भितर आमकां चवद्याणव टक्के पोट्स झाली जो बूत असा साधारण साडे पांचशी मतांचो थी आवद्याण्णव टक्के वोटींग ज्ञाले असा खूप मोठ्या सर एक कालच आमदार कुडचड्या वेळेला कुडचडे मतदारसंघात अशें जालां की चर्चीन भितर एक अमकच पक्षा मतदान करा म्हण असो एक आवाज जालो ते हाजो कितलो प्रभाव पडपाक शकता कालच्या अशें दिसता म्हणजे प्रभाव म्हणजे एक दोन प्रभावीत झाल्यात ह्या तुम्ही सांगता तशा कॅम्पेनिंग दोन प्रभावी वास्तवीक सांग्या भितर काँग्रेसीचे एक पासून डोर टू डोर झाले ना थी के मिटिंग लागले ना जाहीर सभा झाली ना कॉर्नर सभा झाली ना लोकांक मेळप झाले ना पत्रक झाले ना त्यांचे वॉटर स्लिपी पावले ना अशा पद्धतीन भितर मुख्य कॅम्पेन म्हणजे ते म्हणजे धर्मस्थळा वेळ आव्हान आणि तातूंत कर, लोक कर, करता कांय प्रमाणान मग नगरपालिका भितर खूप मोठा आधार तांकां चर्चेचा जाल्लो आसा आता निवडणुकीच्या दिसान पळोवपाचें हें अपेक्षीत आशिल्लें अशें वेगळे कांय ना आणि ताजेर कॉमेंट करपूय म्हाका दिसना की बरोबर म्हणून पण एक फ्री अँड फेअर इलेक्शनान भितर म्हणजे धर्मगुरूंनी तरी आपले मत तांचेर लादप हे बरोबर ना अशें म्हाका दिसतं काँग्रेस आम्ही पहिला की काँग्रेस सांग्यार चवना सांगे मतदारसंघात पवलं ना किती कारण असे तुमचा प्रभाव तांकां चड दिसून आला की आम्ही काँग्रेस खेळी कमी पडा असे दिसून तांकां काँग्रेस म्हणजे सांग्यार काँग्रेसीचे जरी वोटर्स असले तरी असते नेचे हे कारण प्रत्येक दिसता की सुभाष फळदेसा इतले बरे काम करत असून आम्ही त्यांच्या विरोधात किद्या वचप पण येईन वेळार धार्मिक वेल्यान तांकां आदेश आयले नंतर ते करतात वास्तविक म्हाका दिसता की ऑल म्हणजे म्हजे सगळे मुसलमान आसतले क्रिश्चन भाव आसतले हिंदू भाव आसतले आय एम अ एक्सेप्टेबल फिगर म्हणजे म्हणजे कडेन संपर्क जनसंपर्क तांच्या त्यांच्या वायट कार्यान भितर हांव पावतां म्हणटकच तांकां दिसता की पण एकादे वेळ असे जेन्ना धार्मिक स्थळा वेल्यान अमूक एक गोष्ट सरतात दक्षिण गोयचं तर आम्ही वोटिंग टक्के पयत फायदो कोणा जातो काँग्रेस म्हणता आपल्या जातो जो वाढीव टक्का झाला तो भारतीय जनता पार्टी आपल्याक म्हणता सो तुमचं उमेदवार ज्या ज्या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे आमदार असा स्वतःचे ज्या हात संघटन असं तुम्ही पयतले की मतदानाची टक्केवारी त्याच मतदारसंघात वाढल्या आमकां जो मायनॉरिटी कॉन्स्टिट्युंसी असतात ती तसे मतदान झाले ना हे निश्चित असे पहिले जर जायत कोणी सांगल्यार म्हणतो की फायदो हो भारतीय जनता पार्टीक जातो वयर सकल झाले काय दिसता की पन्नास साठ हजार म्हणजे हे बारीक बारीक कॅल्क्युलेशन घेऊन वचपची गरजच ना पन्नास साठ हजार मतांची लीड ही आमक असा